नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समाज कल्याण अधिकारी यांचे कार्य व जबाबदाऱ्या. म्हणजे या अधिकाऱ्यांचे जे काही कार्य असतात, आपण जॉईन झाल्यानंतर काय करावं लागतं काय नाही, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. पहिलं कर्तव्य आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांचे कार्यालयातील सेवायोजन शाखेवर नियंत्रण ठेवून देखरेख करणे. म्हणजे जे समाज कल्याणचं कार्यालय असेल त्या कार्यालयातील कामकाजावर लक्ष ठेवायचं, जे काही कामं असतील ते नियंत्रण ठेवून आपले जे खालचे अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी असतील त्यांच्याकडून ते करून घेणे. दुसरं कार्य आहे मुलाखतीस पर्यवेक्षक म्हणून जाणे. म्हणजे ज्या काही त्यांच्या अंतर्गत मुलाखती असतील किंवा काही भरती असतील त्यासाठी पर्यवेक्षक म्हणून जाणे. तिसरी जबाबदारी आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्या कार्यालयात होणाऱ्या मासिक बैठकीस हजर राहणे. जी काही महिन्याला त्यांची मीटिंग असेल त्या मीटिंगसाठी हजर राहणे ही समाज कल्याण अधिकाऱ्यांची जबाबदारी असते. यानंतर चौथं कर्तव्य आहे वर्ग 3 व वर्ग 4 पदाच्या मागणीपत्रानुसार उमेदवारांच्या नावाची निरनिराळ्या अशासकीय कार्यालयात वर्ग 4च्या पदावरील शासकीय कार्यालयास शिफारस करणे. म्हणजे त्यांना कर्मचारी निवडण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. ते बघूयात पुढे. तर पुढील कर्तव्य आहे जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडून वेळोवेळी सुचवलेली कामे करणे. त्यांना वरिष्ठांकडून जे काम मिळेल त्यांनी ते काटेकोरपणे करणे ही यांची जबाबदारी असेल. सहाय्यक आयुक्त, आयुक्त यांच्याकडून जे मिळेल, जे काम सांगितले जाईल ते त्यांनी करा. पुढील कार्य कार्यालयाच्या संबंधित क्षेत्रातील कामकाजावर नियंत्रण ठेवून वरिष्ठांना कळवणे. म्हणजे जे काही त्यांच्याकडे काम येईल, काम झालेलं असेल तर ते वरिष्ठांना सांगणे किंवा काही अडचणी असतील त्या त्यांना सांगणे हे कर्तव्य असेल. ही एक शेवटची जबाबदारी, महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभाग अंतर्गत येणाऱ्या योजनांची अंमलबजावणी करणे व त्या ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे ही समाज कल्याण अधिकाऱ्यांची जबाबदारी असते. किंवा जे स्कॉलरशिप असतील, अजून ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील त्या हॉस्टेल असतील समाज कल्याण अंतर्गत येणारे तिथले सीट असतील त्यांची लिस्ट लावणे हे यांचं काम असते.